मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. मराठी पाऊल पडते पुढे.
अभिनेता संकेत मोरे यांच्याविषयी आपण काय सांगू?
हाय, नमस्कार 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 ठाणेकर आणि खूप मस्त वाटतंय. नमस्कार, मी अभिनेता संकेत मोरे आणि तुमच्या या स्पेशल पहिले राजधानी ठाणे न्यूजला माझ्या शुभेच्छा. मी ठाणेकर आहे आणि त्याचा मला खूपच कौतुक आहे. आणि आज सकाळ प्रीमियर अवॉर्ड ठाण्यामध्ये होत आहे, हे चौथं वर्ष आहे आणि दरवर्षी मी यांच्यासोबत जोडला गेलेलो आहे आणि खूप लहानपणापासून काम करतो, तेव्हापासून सकाळ सकाळ मला खूप साथ दिली आणि आता ॲज अ हिरो म्हणून फिल्म्स येत आहेत, कामं चालू आहेत, सो त्यामुळे खूप छान वाटतं.
तर आपण चॉकलेट बॉय ते हिरो ही आपली भूमिका जी आहे ना, त्याबद्दल आपण काय बोलू?
नाही, ते खूपच आता एक चांगलं वाटतं आणि मला स्वतःला आवडतं म्हणजे की एक बाल कलाकार ते आता एक चॉकलेट हिरो म्हणून माझ्या फिल्म्स येत आहेत. आता माझा मेकअप सिनेमा रिलीज झाला, माझं सध्या प्रेमवारा नावाचं गाणं यूट्यूबला गाजतंय, माझी आता सिरियल चालू आहे टी व्हीवर आणि आता अजून दोन सिनेमे चालू आहेत. सो खूप मस्त वाटतं आणि हा जो एक प्रवास आहे बाल कलाकार ते हिरो आणि आता चॉकलेट हिरो म्हणून ज्या माझ्या रोमॅन्टिक फिल्म्स येतात, ह्या मला त्याच्याशी कनेक्ट व्हायला आवडतो. सो हे लोकांचं प्रेम आहे आणि मला असं वाटतं ते खूप गरजेचं आहे आणि ते आज लहानपणापासून मी काम करत मिळवलं आहे आणि ते असंच ह्यापुढे पण मिळत राहावं अशी इच्छा आहे.
धन्यवाद.
Thank you.
हे चौथं वर्ष आहे आणि खूप चांगलं वाटतंय. यशस्वीरित्या एवढे वर्ष ते चालत आहेत आणि अजून एक प्लॅटफॉर्म मिळाले आपल्या ॲक्टर्सना, टेक्निशियन्सना त्यांचा गौरव होण्यासाठी. तर आणि सकाळ हे खूप ट्रान्सपरंट न्यूजपेपर असल्यामुळे सगळ्यांच्या अपेक्षा ठरत असतात. आणि खूप एक्सायटेड आहे. Thank you.
नमस्कार, राजधानी ठाणे न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. जो आपल्याला अवॉर्ड भेटला त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
मला अवॉर्ड नाही मिळाला, पण आम्ही सगळे अवॉर्ड माझ्या जे पण मित्र आहेत त्यांना शेअर करायला, ऑल the best म्हणायला आणि ऑफकोर्स सगळ्यांना एंटरटेन करायला आणि आमचा एक डान्स परफॉर्मन्स आहे आणि I hope सगळ्यांना आवडेल, खूप इंटरेस्टिंग असं काहीतरी बनवलेलं आहे.
आपला डान्स कोणता आहे?
ते बघा.
आपली जी सिरियल आहे त्याबद्दल आपण काय बोलू?
मालिका आता सुरू आहे. रिसेंटली दीडशे एपिसोड झाले आमच्या मालिकेचे तुझी बायको आणि चांगला रिस्पॉन्स आणि कौतुक होत आहे प्रेक्षकांकडून. एवढीच इच्छा आहे की आणखी लोकांपर्यंत लोकांपर्यंत ही मालिका पोहोचावी आणि आणखी प्रेम मिळावं.
नमस्कार, लाईव्ह एटीन ठाणे न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. जे आपण या कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आपलं काय?
नाही, म्हणजे काय, कार्यक्रमाचं आयोजन करणं हे छानच आहे. म्हणजे आपली मराठी संस्कृती का आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो. म्हणजे आपण वर्षभर जरी बघितलं तर आपल्या दर महिन्याला एक किंवा दोन सण असतात. तर हा सण दरवर्षाला येतो, मला वाटतं सहा महिन्यातून एकदा यावा.
जो नवीन पिक्चर येतोय धूळ सकाळ, त्याबद्दल तुमचं काय मत?
अ, मत असं आहे की सगळ्यांनी सिनेमा बघायला जावं एकवीस जूनला थिएटरमध्ये आणि हा सिनेमा बघावा, कसा वाटतो सगळ्यांनी सोशल मीडियावरती लिहावं, आपल्या मित्रमैत्रिणींना याचं ट्रेलर आहे ते बघा, पाठ पाठवावं आणि सगळ्यांना घेऊन जावं. सगळ्यांना ट्रीट जर द्यायची असेल तर हा सिनेमा घेऊन जाऊन ती ट्रीट द्यावं.
ह्या सिनेमातून समाजापर्यंत काय कोणतं प्रबोधन जाईल?
ॲक्च्युली आपण काय करतो ना की आपल्या आपल्या आयुष्यातली गोष्ट जर आपल्याकडनं जमली नाही, म्हणजे अ, एखादं आपल्याला अचिव्हमेंट करायची असली ती झाली नाही, नोकरी लागायची असली ती लागली नाही, किंवा काहीतरी मोठी गोष्ट आयुष्यात करायची असली ती झाली नाही, तर आपण कुणावर तरी ब्लेम करतो, बरोबर, पण स्वतःकडे कधी बघत नाही आपण. तर असं आपण का करतो? तर त्याचं उत्तर या सिनेमात आपल्याला मिळतं आणि तसं न करता आपण काय करायला पाहिजे याचंही उत्तर हा सिनेमा देतो. त्यासाठी हा सिनेमा जाऊन बघायला पाहिजे.
ही जे आयडिया सिनेमाची, म्हणजे ती जे अं, यामध्ये तुम्ही काय कॅरेक्टर केलंय ते तुम्हाला कसं सुचलं?
अ, नाही, ॲक्च्युली मला नाही सुचलं, हे दिग्दर्शकाला सुचलं. दिग्दर्शकच लेखक आहे या सिनेमाचा, त्याला सुचलं आणि त्याने मला अप्रोच झाले आणि मग मी हा सिनेमा केला.
धन्यवाद. आपलं सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत सकाळच्या या कार्यक्रमात. सर, आपण काय बोलाल की या कार्यक्रमाबद्दल आपलं आपलं काय मत?
नमस्कार सर्वांना आणि नमस्कार सर्व ठाणेकरांना. आज सकाळ प्रीमियर अवॉर्ड्सचा सोहळा संपन्न होतो आहे नॅशनल ठाणेकर नाट्यगृहामध्ये आणि बरेच मित्रमैत्रिणी जे एरवी कधी भेटत नाही त्यांना ते आज भेटतात. त्यामुळे आवर्जून बरेच तो वाट की कधी हा सोहळा अनाऊन्स होतो, त्यामुळे it's really good आणि छान वाटतं.
तर आपण जी भूमिका बजावलात की ताना सुभेदारमध्ये, त्याबद्दल आपलं काय मत?
काय, सिनेमा सगळ्यांना आवडला आणि युवा पुरस्कारामध्ये पण बरेच नॉमिनेशन्स आहेत त्या चित्रपटाला, त्यामुळे छान वाटतं. रेटिंग खूप आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण आलो आणि इतरही माझे मित्रमैत्रिणी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो.
कारण बाजीप्रभूंच्या दे- बाजीप्रभू देशपांडे यांच्या ज्या भूमिकेत तुम्ही जे तंतोतंत बसलात त्याबद्दल आपले आणि तुम्हाला जे आलेले रिप्लाय त्याबद्दल काय सांगू शकता?
दोन्ही भूमिका लार्जर दॅन लाईफ आहेत, त्यामुळे आपण कुठलीही अशी भूमिका करताना जास्तीत जास्त त्या भूमिकेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मी करतो आणि सर्वसामान्य लोकांना ती भूमिका आवडेल याची काळजी मी घेतो. त्यामुळे मी ऋणी आहे रसिक प्रेक्षकांचा की त्यांना या दोन्ही भूमिका माझ्या आवडल्या.
आणि यानंतर आपण पुढे कोणाची भूमिका बजावणार आहात?
आता एकवीस जूनला एक माझा चित्रपट रिलीज होतोय, त्याचं नाव आहे आम्ही जरांगे. त्यामुळे म्हणजे महाराष्ट्रातला लढा आणि त्यात मी अण्णासाहेब पाटील, म्हणजे जे मराठा आरक्षणाच्या लढ्याचे पहिले नेते होते, त्यांची भूमिका करतो. तसं टीजर पण फार सुंदर सगळ्या ह्याच्यात असतात, त्यामुळे असं
आपण त्याबद्दल काय सांगू शकता का त्या भूमिकेबद्दल?
नाही, त्या भूमिकेबद्दल मला असं वाटेल की जास्तीत जास्त लोकांनी तो, कारण लोकांना त्यांचं नाव माहिती आहे, पण ती व्यक्तिरेखा काय होती हे बघण्यासाठी लोकांनी चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघावं. जास्त सांगावं नाही.
नमस्कार, राजधानी ठाणे न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मॅम, आपण या कार्यक्रमाला आलो, त्याबद्दल आपण
मी प्रचंड आनंदी आहे हेच पहिलं आणि मला पहिल्यांदाच सर्वोत्कृष्ट चेहरा पदार्पणासाठी तर आणि त्यात I am sharing it with Deshpande, whom I adore, त्याच्यामुळे मला स्पेशल आनंद आहे. आणि लहानपणापासून प्रीमियर वाचत आले आणि आज त्या यादीमध्ये माझं नाव आहे तर
जो आपल्याला अवॉर्ड भेटला त्याबद्दल आपण बोलायला आपल्याला छान वाटतंय, पण त्यासाठी आपण खूप मेहनत केली, मग त्याबद्दल थोडंसं काय सांगू शकता का?
हेच की आता फुलराणी शूट करून तीन वर्ष झाली आणि त्याची फळं अजूनही मिळतच आहेत आणि अजूनही मी सिंक इन करते की हे खरंच घडतंय की हे सगळं अजूनही स्वप्नवतच आहे. मेहनत तर आहेच, पण त्याचबरोबर जबाबदारी पण वाढते की आता एक व्हॅलिडेशन दिलं गेलं आहे सकाळ प्रीमियर, तर आता पुढच्या वर्षी अजून चांगलं काम करता येईल आणि इतर कॅटेगरीजमध्ये नॉमिनेट होता येईल असं पाहिजे.
धन्यवाद.